आकाशवाणी नागपूर हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शासकीय कार्यालय आणि विभागांमध्ये निवड झालेल्या एकाहत्तर हजारांहून अधिक उमेदवारांना पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दूरदृश्य प्रणालीद्वारे नियुक्तीपत्र प्रदान करणार आहे. यावेळी ते उमेदवारांना संबोधितही करणार आहे. रोजगार मेळावा हा पंतप्रधानांच्या रोजगार निर्मितीला सर्वोच्च प्राधान्य देण्याच्या वचनाची पूर्तता करण्याच्या दिशेनं एक पाऊल आहे. हा रोजगार मेळावा देशात पंचेचाळीस ठिकाणी आयोजित करण्यात आलाय. नागपुरात देखील रोजगार मेळाव्याचं आयोजन केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बल कॅम्प हिंगणा इथं करण्यात आलंय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येणार आहे. दोनशे सत्तावन्न उमेदवारांना हे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येतील. यात C R P F, B S F, C I S F, I T B P, Assam rifle, S S B, railway, post department, bank आदी विभागातील उमेदवारांना हे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येतील. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. ते परभणी इथं दिवंगत सरपंच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांशी बोलणार असून त्यांना सांत्वना देतील. त्यानंतर ते बीड इथं जाऊन आंबेडकरवादी विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतील. देशाच्या वन आणि वृक्ष आच्छादनात एक हजार चारशे पंचेचाळीस चौरस किलोमीटरनं वृद्धी झाली आहे. वन सर्वेक्षण विभागानं दोन हजार तेवीसमध्ये केलेल्या वनस्थिती पाहणीचा अहवाल केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी प्रसिद्ध केला आहे. सध्या एकूण आठ लाख सत्तावीस हजार तीनशे सत्तावन्न चौरस किलोमीटर क्षेत्र वन आणि वृक्ष आच्छादित असून ते देशाच्या एकूण भूभागाच्या पंचवीस पूर्णांक एक दशांश टक्के इतकं असल्याचं अहवालात म्हटलंय. एकोणीस वर्षांखालच्या मुलींच्या आशिया चषक क्रिकेट टी ट्वेंटी स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतानं बांगलादेशला एक्केचाळीस धावांनी पराभूत करत विजेतेपद पटकावलं. मलेशियातल्या क्वालालंपूर इथं काल झालेल्या या सामन्यात भारतानं प्रथम फलंदाजी करत वीस षटकात सात बाद एकशे सतरा धावा केल्या. विदर्भात काही दिवस किमान तापमानात वाढ नोंदवल्यानंतर कालपासून पुन्हा किमान तापमानात घट होते आहे. भंडारा इथं आज सर्वात कमी चौदा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली, तर नागपुरात चौदा पूर्णांक सहा इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. अन्य सर्व जिल्ह्यांमध्ये तापमान पंधरा ते सतरा अंश सेल्सिअस दरम्यान आहे. आज अधूनमधून नागपुरात ढगाळ वातावरण आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.